गोष्टी विज्ञानाच्या, आठवणी पृथ्वी आजीच्या. नमस्कार मुलांनो, मी तुमची आपली पृथ्वी आजी. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे गणिताच्या अद्भुत विश्वात आणि ओळख करून देणार आहे एका अशा मुलाशी ज्याचं बालपण संख्यांमध्येच हरवून गेलं होतं. त्याचं नाव आहे पॉल अर्डस. हा एक भन्नाट गणितज्ञ ज्याला संख्यांशी खेळायला इतकं आवडायचं की तो अगदी 3-3.5 वर्षाचा असतानाच अवघड अवघड गणितं सोडवायचा. संख्यांच्या या जादूगाराची गोष्ट आहे वेगळीच. त्याने जगभर फिरून हजारो गणितज्ञांना सोबत घेऊन गणिताच्या जगात एक नवा प्रकाश टाकला. आज आपण ऐकूयात त्याचीच कथा, संख्यांचा सखा पॉल अर्डस. चला तर मग सुरू करूयात गणिताच्या या गूढ वाटेवर आणि पृथ्वी आजीसोबत.
फार फार वर्षांपूर्वी एक मुलगा होता, त्याचं गणितावर प्रेम होतं. त्याची संख्यांशी घनिष्ठ मैत्री होती. मोठा झाल्यावरही त्याचं गणितावरचं प्रेम कमी झालं नाही. संख्या आणि लोक हे नेहमीच त्याचे घनिष्ठ मित्र राहिले. त्याला या मित्रांची अडचण कधीच वाटली नाही. पाहूयात अशा या पॉलची गोष्ट. पॉल अर्डस एक असा मुलगा ज्याचं गणितावर प्रेम होतं. आज आपण पॉल अर्डसची गोष्ट पाहूयात. पॉल अर्डस म्हणजे एक असा मुलगा की ज्याचं गणितावर प्रेम. पॉल हा एक असामान्य व्यक्ती होता. खरं तर तो या जगात मावणारा प्राणीच नव्हता. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की पॉल अर्डस हा नक्की कोण होता? आपण पॉलची गोष्ट सुरू करण्याच्या आधी त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती पाहूयात. पॉल हा एक असामान्य व्यक्ती होता. खरं तर तो या जगात मावणारा प्राणी नव्हताच, तरीही त्याने आपली विलक्षण कारकीर्द घडवली. हजारो मित्र जमवले. मला त्याचं औदार्य भावलं. तो प्रतिभावंत होता. त्यानं एक हाती काम केलं अशी काहीशी प्रतिमा आपल्या मनात आहे. एका निष्णात गणितज्ञाची अशीच प्रतिमा असते, नाही का? गणितज्ञ एकटा काम करतो, समस्यांशी झुंजतो, संख्यांशी खेळतो. पण पॉल आपली बुद्धिमत्ता इतरांसोबत वाटत असे. एक मित्र त्याला मधमाशी म्हणत असे, कारण त्याने भटकंती करून गणिताचे परागकण गोळा केले होते. त्यामुळे गणिताच्या नवनव्या शाखा निर्माण झाल्या. गणित मजेशीर आणि सामाजिक होऊ शकतं हे पॉलने जगाला दाखवून दिलं. सॅन फ्रान्सिस्कोमधल्या एका चर्चच्या भिंतीवर पॉलचं छायाचित्र एका संताच्या रूपात लावलं आहे. ते तिथं नसतं तर मीच त्याची शिफारस केली असती.
चेबचिव नावाच्या एका व्यक्तीचं प्रमेय सिद्ध केल्यावर पॉल नावारूपाला आला. एका गणितज्ञानुसार पॉल विनम्रतेने म्हणत असे की चेबचिव जे म्हणाला तेच मी पुन्हा सांगितलं. एन आणि 2n यांच्या दरम्यान एक मूळ संख्या नेहमीच आढळते. पॉलच्या मते सर्व सिद्धता मोहक आणि साध्या सरळ असल्या पाहिजे. त्याची कल्पना होती की देवाने त्याच्या पुस्तकात सर्व मोहक सिद्धता लिहिलेल्या आहेत. पॉलने घराबाहेर पहिला प्रवास केला 1934 साली. तो इंग्लंडमधल्या मँचेस्टर शहरात गेला. त्याला युरोप सोडायचं नव्हतं. पण नाझींची सत्ता आल्यावर पॉल आणि त्याच्यासारखे 1938 साली पॉलच्या आईवडिलांनी त्याला अमेरिकेत जावं असं सांगितलं. दुसऱ्या महायुद्धात पॉलचे अनेक नातलग मारले गेले. त्याच काळात त्याच्या वडिलांना नैसर्गिक मृत्यू आला. सुदैवाने त्याची आई मात्र बचावली. 20 सप्टेंबर 1996 रोजी पोलंडच्या वॉर्सा शहरात एका गणितज्ञ सभेत पॉलचं निधन झालं. पण आजही तो गणितज्ञांना प्रेरणा देतो. पॉलच्या न सुटलेल्या समस्यांसाठी पुरस्काराची रक्कम आजही शिल्लक आहे आणि अजूनही लोकांना अर्डस क्रमांक मिळत आहे. आता आपण बघूयात ही पॉलची गोष्ट काय आहे आणि हा अर्डस क्रमांक म्हणजे नक्की काय हे तुम्हाला या गोष्टीतनं कळेल. पॉल अर्डस, एक मुलगा ज्याचं गणितावर प्रेम होतं. लेखिका हाय लिगमन, चित्रे लुयन फॅम. या चित्रामध्ये सगळ्या मूळ संख्या आहेत का? पहा बरं, तुमच्याही लक्षात येईल. आणि म्हणजे आत्ताच आपण जे पाहिलं की एन आणि पॉलचं जे एकदम प्रसिद्ध सिद्धांत जो पॉलचा आहे की एन आणि 2n मध्ये नेहमीच एखादी मूळ संख्या असते, ते तुम्हाला बघा बरं, तुम्हाला व्हेरीफाय करता येतं का? ओळख. पॉल नावाचा एक मुलगा होता. त्याचं गणितावर फार प्रेम होतं. तो दिवसभर आकडेमोड, गणना आणि संख्यांचा विचार करत असे. तो आपल्या बुटांना फीत बांधू शकत नसे, पावाला लोणी लावू शकत नसे. दिवसभर गणिताचा विचार करणाऱ्या या मुलासाठी जग बनलेलंच नाहीये असं त्याला बघून वाटे. लोकांशी मैत्री करून आपल्या कल्पना सर्वांशी वाटून घेऊन पॉलने या जगात आपला मार्ग कसा शोधला आणि जगातला एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय गणितज्ञ कसा बनला याची ही गोष्ट. एक मुलगा ज्याचं गणितावर फार प्रेम होतं. भविष्यात जगातल्या सर्वात महान गणितज्ञांमध्ये त्याची गणना होऊ लागली. त्याचा हा प्रवास एका मोठ्या समस्येमुळे सुरू झाला.
पॉल अर्डस आपल्या आईसोबत हंगेरी देशातल्या बुडापेस्ट शहरात राहत होता. आईचं पॉलवर अपार प्रेम होतं. पॉलसुद्धा आईवर खूप प्रेम करत असे. पॉल 3 वर्षाचा होता तेव्हा आईला गणिताची शिक्षिका म्हणून शाळेत रुजू व्हावं लागलं. आपल्या गैरहजेरीत पॉलची आबाळ होऊ नये अशी तिची इच्छा होती. म्हणून तिने पॉलला एका ओळखीच्या व्यक्तीकडे सोपवलं. ती व्यक्ती पॉलची व्यवस्थित काळजी घेऊ शकली असती. ती व्यक्ती होती फ्राउलिन. फ्राउलिनचे बरेच नियम होते आणि ही पॉलसाठी मोठीच समस्या होती, कारण पॉलला नियमांचा तिटकारा होता. आपण केव्हा शांत बसायचं, केव्हा खायचं, केव्हा झोपायचं हे दुसरं कोणीतरी ठरवणार, या गोष्टीचा पॉलला तिरस्कार होता. या परिस्थितीत पॉल काय करू शकणार होता? तो ही समस्या सोडवू शकत नव्हता. पण पॉलला माहिती होतं की उन्हाळा आला की आई दिवसभर घरीच असेल आणि ती तिचा 100% वेळ त्याच्यासोबत. मग पॉल संख्या मोजायला शिकू लागला स्वतःच. अगदी मोठ्या मोठ्या संख्यांची गणना तो करू लागला. त्यामुळे उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी किती दिवस शिल्लक राहिले आहेत हे त्याला कळू लागलं. हे कळल्यावर त्याला फार बरं वाटत असे. म्हणून पॉलने गणना करणं आणि संख्यांचा विचार करणं सुरूच ठेवलं. पॉल 4 वर्षांचा होता तेव्हा एकदा त्याने घरी आलेल्या एका स्त्रीला तिचा जन्मदिवस विचारला. त्या स्त्रीने तिच्या जन्मदिवसाची तारीख त्याला सांगितली. कोणत्या वर्षी जन्मला तुम्ही? त्यानं विचारलं. किती वाजता? तिनं सांगितलं. पॉलने क्षणभर विचार केला. मग त्याने ती जन्मापासून आजवर किती सेकंदांचं आयुष्य जगली आहे ते सांगितलं. पॉलला अशी गणना करण्यात गंमत वाटू लागली. इतर पाहुण्यांसोबतही तो अशी गंमत करू लागला. पॉल संख्यांशी खेळत असे. तो त्यांना मिळवत असे, वजा करत असे. एकदा त्याने लहान संख्येतून मोठी संख्या वजा केली. उत्तर शून्यापेक्षा कमी आलं. एखादी संख्या शून्यापेक्षा लहान कशी असू शकते? मग आईने त्याला शून्यापेक्षा लहान असलेल्या संख्यांबद्दल सांगितलं. शून्यापेक्षा लहान असलेल्या संख्यांना ऋण संख्या म्हणतात, म्हणजे निगेटिव्ह नंबर्स. पॉलला ह्या संख्या खूप आवडल्या. आपण मोठं झाल्यावर गणितज्ञ बनायचं असं त्यानं मनाशी पक्क केलं. पण अद्याप त्याला दुसरी एक मोठी समस्या सोडवायची होती, शाळा. योग्य वेळी आईने पॉलला शाळेत पाठवलं, पण पॉल आणि शाळा यांचा मेळ काही जमेना. पॉल खूप वेळ एका जागी स्थिर बसू शकत नसे. मग उठून तो वर्गात पळत असे. पण असे वर्तन शाळेच्या नियमाच्या विरुद्ध होतं आणि पॉलला नियमांचा तिटकारा होता. त्याने आपली ही समस्या कशी सोडवली? आपल्याला शाळेत जायचं नाही असं पॉलने आईला सांगितलं.
आणखी एक दिवस सुद्धा नाही, 0 दिवसही नाही. शाळेचे दिवस शून्यापेक्षा कमी करता आले असते तर ऋणसंख्ये इतके त्याच्या मनात येई. त्याने आईला सांगितलं की तो घरीच राहणार. सुदैवाने आईला सतत पॉलची चिंता वाटत असे. तिला जंतूंचं भय वाटत असे. शाळेतल्या मुलांकडून पॉलला अपायकारक जंतूंची बाधा होऊ शकते अशी चिंता तिला खात असे. तिने पॉलला त्याची समस्या सोडवण्यात मदत केली. आई म्हणाली, तू घरी राहू शकतो फ्राउलिनसोबत. फ्राउलिन शाळेपेक्षा बरी होती, कदाचित 500 पट बरी. फ्राउलिन आणि आई पॉलची सगळी कामं करत. त्या त्याला मांसाचे तुकडे करून देत, त्याच्या पावाला लोणी लावून देत, त्याला कपडे घालत, त्याच्या बुटाची फीत बांधत. हे पॉलसाठी बरंच होतं, कारण त्यामुळे तो दिवसभर संख्यांचा विचार करायला मोकळा राहत असे. संख्या हे त्याचे घनिष्ठ मित्र होते. तो त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवू शकत असे, कारण संख्यांचे वर्तन कधीच बदलत नसे. संख्या नियम पाळत असत. पॉलला नियम आवडत नसत, पण त्याला संख्यांचे नियम आवडत असत. हळूहळू पॉल 7, 8, 9 वर्षाचा झाला, पण तो 10 वर्षांचा झाला तेव्हा प्रेमात पडला. त्याचं प्रेम जडलं मूळ संख्यांवर. मूळ संख्या खास असतात, त्यांचे समान भाग पाडता येत नाहीत. त्यांना फक्त स्वतःने किंवा एकने भाग जाऊ शकतो. पहिली मूळ संख्या आहे 2, पण ही एकच मूळ संख्या सम आहे. इतर सर्व मूळ संख्या विषम आहेत. 3, 5, 7 या मूळ संख्या आहेत. पण सर्वच विषम संख्या मूळ संख्या नसतात. 9 ही मूळ संख्या नाही, कारण 3 × 3 केल्यावर आपल्याला 9 मिळतात. मूळ संख्यांबद्दल पॉलला अनेक शंका होत्या. त्या कधी संपतात का? त्यांच्यात काही विशिष्ट रचनाबंध आहेत का? रचनाबंध म्हणजे पॅटर्न बरं का. संख्या वाढवत गेलो की लगतच्या मूळ संख्यांमधलं अंतर वाढत का जातं? पॉलला मूळ संख्यांचा विचार करायला खूप आवडू लागलं. मोठा झाल्यावर पॉलला हायस्कूलमध्ये म्हणजे कॉलेजमध्ये शिकावंसं वाटू लागलं. आता त्याला शाळा 10 लाख पटीने जास्त आवडू लागली. तिथे त्याने अनेकांशी मैत्री केली. त्यांच्यापैकी काही त्याच्याच वयाचे होते. त्यांचंही गणितावर प्रेम होतं आणि ते गणितात कुशलसुद्धा होते. पॉल आणि त्याचे मित्र बुडापेस्टभर गणित करत भटकत असत, पण पॉल त्यांच्यामध्ये सर्वोत्तम होता. त्याला शिखरावर राहायला आवडत असे, मनोऱ्यांच्या, पर्वतांच्या आणि इमारतींच्याही. तो सतत गणिताचा विचार करत असे, कुठेही असला आणि काहीही काम करत असला तरी.
पॉल 20 वर्षांचा होईपर्यंत गणितज्ञ म्हणून त्याला जगभर ओळख मिळाली होती. लोक त्याला बुडापेस्टचा जादूगार म्हणत असत. पण त्याला अजूनही आपली दैनंदिन कामं कशी करायची हे कळत नव्हतं. जसं आपले कपडे धुणं, स्वयंपाक करणं, पावाला लोणी लावणं ही काही फार मोठी समस्या नव्हती. तो अजूनही घरीच राहत असे आणि त्याची आईच ही सगळी कामं करत असे. पण मग जेव्हा पॉल 21 वर्षांचा झाला तेव्हा काही गणितज्ञांनी एका गणिती उपक्रमासाठी त्याला इंग्लंडला आमंत्रित केलं. पॉल स्वतःच्या बळावर जगात फिरू वावरू शकेल? पण पॉलने एकट्यानेच रेल्वेचा प्रवास केला. तो गणितज्ञांना भेटला. ते सगळे जेवायला गेले. प्रत्येकाने संवाद केला, जेवण घेतलं, पण पॉल आपल्या पावाकडे एकटक बघतच बसला. पावावर लोणी कसं लावायचं हे त्याला माहीतच नव्हतं. शेवटी त्यानं एक सुरी घेतली, त्याला लोणी लावलं आणि ते पावावर पसरवलं. त्याला ते चांगलं जमलं. फार अवघड नाही काही, तो स्वतःशी म्हण. पण पावाला लोणी लावता आलं तरी आपण या जगात जगण्यालायक नाही आहोत हे लवकरच पॉलला जाणवलं. स्वयंपाक, साफसफाई, मोटारसायकल चालवणं, बायका मुलं सांभाळणं वगैरे प्रकारची कामं हा त्याचा पिंड नाही. तो एकाच ठिकाणी राहील, एकच नोकरी करेल अशीही व्यक्ती नव्हता. गणित करणं हाच त्याचा पिंड होता. अजूनही त्याला नियम पाळणं आवडत नव्हतं. म्हणून त्याने जगण्याचा आपला स्वतःचा मार्ग शोधला. पॉलनं काय केलं बघा. तो दोन लहान सुटकेस घेऊन प्रवास करत असे. सुटकेसमध्ये त्याचे काही कपडे आणि गणिताच्या वह्या असत. त्याच्या खिशात $20 पेक्षा जास्त पैसे नसत. पॉल न्यूयॉर्कवरून इंडियाना आणि तिथून लॉस एंजलिसला गेला. तो जगभर फिरला, टोरंटोपासून ऑस्ट्रेलियापर्यंत. मला घर नाही, तो म्हणू लागला. सारं जगच माझं घर आहे. जिथे जिथे तो जात असे, पोहोचत असे, तिथे तिथे तेच तेच घडत असे. एखादा गणितज्ञ पॉलला भेटायला येत असे आणि त्याला आपल्या घरी नेत असे. तो गणितज्ञ आणि पॉल मिळून गणिती समस्या सोडवत बसत. पॉल गणितज्ञाच्या मुलांशी खेळत असे. पॉल गणितज्ञांच्या मुलाशी खेळत असे. पॉल मुलांना एप्सिलॉन म्हणत असे, कारण एप्सिलॉन ही गणितातील एक खूप छोटी संख्या. आणि पॉलची आई जशी त्याची कामं करत असे, तसंच त्याचे जगभरातले मित्र देखील त्याला सांभाळून घेत असत. ते पॉलचे कपडे धुत, पॉलसाठी स्वयंपाक करत.
पॉलला फळं कापून देत आणि पॉलची बिलं भागवत. तसा पॉल हा काही साधासुधा पाहुणा नव्हता. पॉल खूप पसारा करत असे. एकदा टोमॅटो रसाचा डबा उघडता आला नाही म्हणून त्याने त्यात थेट चाकूच खुपसला. पॉल नेहमी सकाळी 4 वाजता त्याच्या यजमानांना जागं करून म्हणत असे, माझा मेंदू मोकळा आहे. याचा अर्थ तो गणित करायला सज्ज आहे. तो दिवसातले 19 तास गणित करायला तयार असे. दिवसाचे 19 तास इंटू 7 दिवस म्हणजे आठवड्याचे 133 तास. तरुणपणी पॉल एकदा नियम मोडल्यामुळे एका मोठ्या संकटात सापडला. तो रेडिओ मनोरा बघण्यासाठी कुंपणावरून चढून गेला. पोलिसांनी त्याला अटक केली. तो गुप्तहेर आहे असा संशय पोलिसांना आला. त्यामुळे नंतर कित्येक वर्ष त्यांनी पॉलवर पाळत ठेवली. जगभरातल्या त्याच्या मित्रांनी त्याला साथ का दिली? त्याची काळजी का घेतली? त्याला पॉल काका म्हणत त्याच्यावर प्रेम का केलं? कारण पॉल अर्डस प्रतिभावंत होता. तो आपली बुद्धिमत्ता इतरांसोबत वाटत असे. त्याने लोकांना त्यांच्या समस्या सोडवण्यात मदत केली. तो लोकांना छोट्या छोट्या समस्या सुचवतही असे. याशिवाय तो एक कुशल गणिती समन्वयकही होता. त्याने जगभरातल्या गणितज्ञांशी एकमेकांशी भेट घडवून आणली, जेणेकरून ते एकत्र काम करू शकतील. पॉल जाणत होता, गणितज्ञ अधिक गणितज्ञ अधिक गणितज्ञ बरोबर अधिक चांगलं गणित. म्हणजे पॉलच्याच भाषेत सांगायचं तर mathematician plus mathematician plus mathematician is equal to more and better maths. Paul आणि त्याच्या मित्रांनी मिळून मोठमोठ्या गणिती समस्या सोडवल्या. त्यांनी number theory, combinatorics, probabilistic method आणि सेट थिअरी अशा गणिती शाखांमध्ये काम केलं. Number theory, combinatorics, probabilistic method आणि सेट थिअरी. पॉलने गणित सोडवण्याच्या विलक्षण नव्या आणि सोप्या पद्धती आपल्या मित्रांना दाखवल्या. त्याने नव्या पद्धतीचं गणित देखील सुरू केलं. पॉल आणि त्याच्या मित्रांनी केलेल्या काही गणितांनी आपल्याला जास्त कार्यक्षम संगणक आणि सर्च इंजिन दिले. त्यांचा वापर गुप्तहेर खात्यात जास्त चांगले संकेत बनवण्यास. पॉल काका आपली बुद्धिमत्ता आणि पैसा याबाबत अगदी उदार होते. त्यांना मिळणारा पैसा ते लोकांना वाटून टाकत. त्यांनी गरिबांना पैसा दान केला आणि गणितातल्या न सुटू शकलेल्या समस्या सोडवण्यासाठी पुरस्कारही दिले. एवढंच नव्हे, खूप म्हातारे झाले तेव्हाही पॉल गणित करत राहिले. ते बुद्धिबळ खेळता खेळता गणितही करत असत. ते कॉफी पिता पिता गणित करत. त्यामुळे दिवसभरात त्यांची भरपूर कॉफी पिऊन होत असे.
ते आपल्या जवळच्या मित्रांसोबत टेबल टेनिस खेळत तेव्हाही गणिताचा विचार करत. आपलं गणित सोडवणं बंद करणार, आपण गणित सोडवणं बंद करणार नाही असं पॉलनं म्हटलं होतं. त्याने ते खरं करून दाखवलं. गणित बंद करणं म्हणजे मरून जाणं असं पॉल म्हणत असे. त्यामुळेच पॉल एका गणित सभेत उपस्थित असतानाच अशी होती आपल्या पॉलची गोष्ट. आता आपण पाहूयात अर्डस क्रमांक म्हणजे काय. जगभरातले गणितज्ञ आजही पॉलविषयी चर्चा करतात, त्याच्यावर प्रेम करतात. पॉलला कधीही न भेटलेले लोकसुद्धा यात सामील आहेत. लोक आपल्या अर्डस क्रमांकाविषयी बोलतात. जर कुणी पॉलसोबत गणित सोडवलं असेल तर त्याचा अर्डस क्रमांक 1. जर तुम्ही पॉलसोबत काम केलेल्या व्यक्तीसोबत काम केलं असेल तर तुमचा अर्डस क्रमांक 2. लोकांना आपल्या अर्डस क्रमांकाविषयी अभिमान वाटे. म्हणजे बघा, ह्या पॉलच्या संपर्कात आलेल्या लोकांबरोबर काम करणं हे सुद्धा या अर्डस क्रमांक हे सुद्धा इतकं प्रेस्टिजियस होतं की लोक एकमेकांना अगदी अभिमानाने आपापला अर्डस क्रमांक सांगत असत. लोक म्हणजे गणितज्ञ आपापला अर्डस क्रमांक एक.
तर मुलांना, ही होती आपल्या संख्यांचा सखा पॉल अर्डस याची गोष्ट. किती सुंदर आहे ना, जेव्हा एखादं बालपण गणितात हरवून जातं आणि त्यातून जगभरासाठी नवा प्रकाश मिळतो. आता तुम्ही सांगा, तुम्हालाही संख्यांशी मैत्री करायला आवडेल का? तुम्हाला कोणत्या संख्या एकदम खास वाटतात? गोष्ट आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा आणि गोष्टी विज्ञानाच्या आठवणी पृथ्वी आजीच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आणखी कितीतरी भन्नाट शास्त्रज्ञ, शोधक आणि विचारवंत यांच्या गोष्टी घेऊन मी लवकरच येत आहे. दर शुक्रवारी दुपारी 3 वाजता एका नव्या गोष्टीसह आणि नव्या जिज्ञासेसह.